Hello friends, welcome on dvitiharsh channel. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं ना की दही कसं लावायचं मातीच्या भांड्यामध्ये. तर आज बघा आपलं दही छान तयार झाले. ॲक्च्युली सकाळी मला बघायला लक्षात नाही राहिलं, नंतर मी काहीतरी काम करायला गेले तेव्हा ते दिसलं आणि मग मला पटकन आठवलं, अरे याच्यामध्ये आपण दही लावलं आहे. तर आता दुपार झाली होती आणि दही पण छान सेट झालं होतं, मस्त झालं होतं दही. शेवटी माझी एक छोटीशी इच्छा पूर्ण झाली होती, कारण खूप दिवसांपासून माझ्या मनात होतं की मला एकदा तरी ह्या मातीच्या भांड्यामध्ये दही करायचं आहे आणि लावायचं आहे. कारण मी व्हिडिओमध्ये यूट्यूबला बघायची ना तेव्हा ते मातीच्या भांड्यातलं दही बघायला खूप छान वाटायचं. फायनली माझी ती विश कंप्लीट झाली. आणि ना नंतर याला क्लीन करायला घेतलं. बापरे, एवढा वेळ लागला त्याला क्लीन करायला. मला असं वाटलं ठीक आहे, एवढी मेहनत नको, आपण आपले रेग्युलर जसं लावतो की काच प्ला स्टीलच्या वगैरे भांड्यामध्ये किंवा प्लास्टिकच्या डब्यामध्ये पण छान दही सेट होतं, तसंच करत जाऊया. नंतर मग ना मी माझ्यासाठी एका वाटीमध्ये दही काढून घेतलं, त्यात थोडंसं जिरेपूड टाकली आणि गूळ टाकला. जसं गुळाची काही गरज नव्हती कारण दही आंबट नव्हतं झालं, छान गोड होतं ते. जिरेपूडने पण छान टेस्ट येते दह्याला. मी नेहमी ना दही जेव्हा खाते ना तेव्हा जिरेपूड घालूनच खाते. त्याच्यानंतर ना इथे मी हिरव्या मिरचीची गवारीची भाजी आणि चपाती केली होती दुपारच्या जेवणासाठी. खूप दिवसापासूनची ना द्वितीची रिक्वायरमेंट होती की तिला पाणीपुरी खायची होती. म्हटलं चला आज पाणीपुरी करूया. ती खूपच दिवसापासून मागे लागली होती, म्हणजे दिवाळीपासून तिचं चाललं होतं की आई घरी तिला पाणीपुरी घ बाहेर आम्ही द्यायचो, पण तिला घरात बनवलेली खायची होती. तर तिच्या निमित्ताने म्हटलं चला होऊन पण जाईल. मी ना आधी एक वाटी चिंच आणि त्याच सेम वाटीने दोन वाटी गूळ हे दोन्ही ना पाण्यामध्ये भिजत ठेवलं. त्याच्यानंतर म्हटलं तोपर्यंत आपण तिखट पाण्याची तयारी करूया. तर कोथिंबीर वगैरे स्वच्छ धुवून पाणी निथळायला ठेवलं आणि त्याच्यानंतर इथे पुदिना बघा मी कट करून घेते, माझ्याकडे घरातच ग्रो केलेला आहे. हा पुदिना कसा ग्रो करायचा ना याचा व्हिडिओ मी शॉर्ट्समध्ये शेअर केलेला आहे, तर तुम्ही नक्की बघा तुम्हाला जर आवडत असेल असं घरात पुदिना वगैरे ग्रो करायला. तर तसं मार्केटमध्ये सहज मिळतो, पण काय व्हायचं ती थोडासाच आपण यूज करतो आणि त्याच्यासाठी ना दहा पंधरा रुपयांची ती जुडी आणायला लागायची आणि नंतर ना ठेवून ठेवून तो फेकूनच द्यायला लागायचा. मग ते फेकून द्यायला एवढं खूप जीवावर यायचं. मग त्याच्यानंतर मी घरात ग्रो केला, आता मला ते टेन्शन नाही राहिले, हवा तेव्हा अवेलेबल असतो. नंतर हे वाटाणे मी सकाळीच भिजत घातले होते, ते मिक्स कुकरला लावून घेतले, त्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि मीठ टाकलं. आता ना जी चिंच भिजत घातली होती ना ते ना थोडं थोडं पाणी घेऊन ना आपण वाटून घेऊया छान बारीक. ते छान बारीक वाटून झाल्यानंतर ना गाळणीने ते एका डब्यामध्ये किंवा टोपामध्ये ज्याच्यामध्ये आपल्याला ते उकळवायला ठेवायचं ना त्याच्यामध्ये गाळून घेऊया. ही खूप ना लेंदी आणि वेळखाऊ प्रोसेस आहे. मग मी पाणी टाकून टाकून मिक्स करून करून जेवढं मला हवं होतं तेवढं चिंचेचा कोळ काढून घेतला आणि मग शेवटी कंटाळून गाळणीमध्ये जो वरचा चिंचेचा कोळ राहिला होता ना त्यातले पण एक दोन चमचे याच्यामध्ये मिक्स केले. नंतर जे गुळाचं पाणी होतं ते पण त्याच्यामध्ये ॲड केलं, वरून थोडं एक्स्ट्रा साधं पाणी ॲड केलं.
आणि याला छान उकळवायला गॅसवर ठेवून दिलं आहे. आता हे उकळतंय तोपर्यंत आपण ना तिखट पाण्याची तयारी करून ठेवूया करून घेऊया. तिखट पाण्यासाठी ना मी इथे थोडासा पुदिना घेतला आणि जेवढा पुदिना घेतो ना त्याच्या दुप्पट कोथिंबीर घ्यायची, थोडंसं लसूण टाकायचं, थोडंसं अद्रक घ्यायचं आणि हिरव्या मिरच्या घालायच्या. आणि हे सगळं मिश्रण ना मी आधी एकदा असंच मिक्सरमध्ये फिरवून घेतलं आणि नंतर पाणी वाटून छान मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं. याच्यामध्ये थोडंसं जिरेपूड किंवा जिरं पण यूज करू शकता तुम्ही, थोडंसं काळं मीठ आणि आपल्या रोजच्या वापरातलं रेग्युलर जे मीठ असतं ना ते सगळं मिक्सरमध्ये छान बारीक करून घेतलं. याची छान पेस्ट तयार करून घेतली. ही पेस्ट ना आता मी एका टोपात काढून घेतली आणि त्याच्यामध्ये ना मला पाहिजे तेवढा अंदाजे मी एक दोन ग्लास पाणी घालून घेतलं. तुम्ही तुमच्या अंदाजाने करू शकता. त्याच्यानंतर ना थोडंसं टेस्ट केलं तर त्याच्यामध्ये थोडंसं जिरं पावडर आणि मीठ ॲड केलं, थोडंसं एक चमचा चाट मसाला घातला आणि तीन चार चमचे पाणीपुरी मसाला घातला. पाणीपुरी मसाल्याने ना खूप छान टेस्ट येते. त्याच्यानंतर मी पण ते पाणी टेस्ट केलं आणि द्वितीलाही टेस्ट करायला दिलं तर द्वितीला थोडंसं तिखट लागलं ते, पण म्हणजे बरोबर झालं होतं. तिला लहान मुलांना थोडं तिखट लागतं पण आपल्यासाठी बरोबर झालं होतं. तर त्यांच्यासाठी मी थोडंसं गोड पाणी जास्त यूज करणार पुरी भरतेवेळी. त्याच्यानंतर हे पण आपलं उकळून झालं होतं चिंच आणि गुळाचं पाणी. तर त्याच्यामध्ये ना थोडासा चाट मसाला आणि त्याच्यामध्ये पण पाणीपुरी मसाला टाकायचा, थोडंसं लाल तिखट टाकायचं. याच्यामुळे ना त्याला खूप छान तिखट गोड आंबट अशी टेस्ट येते. चला तर आपलं गोड पाणी आणि तिखट पाणी तयार झालं होतं. आपले वाटाणेही छान शिजले होते, मस्त रगडा तयार झाला होता. आता ना सगळं आपण डिशमध्ये भरून घेऊया. हे तर मी ना फक्त व्हिडिओपुरतं डेकोरेट केलं आहे, तसं तर ॲक्च्युली जेव्हा आम्ही पाणीपुरी खायला बसतो ना सगळं घेऊन मला प्रत्येकाला पुरी भरून द्यावी लागते. तर मी काय करते, एकच मोठं ताट घेते आणि त्या ताटामध्ये ना सगळ्या पुऱ्या एकदम भरून घेते आणि मग ज्याला हवं त्यानुसार तिखट पाणी गोड पाणी जे ते आपापल्या हिशोबाने घेत असतं. इथे तिखट पाण्यामध्ये मी बुंदी टाकली आहे, ती भिजली ना त्याच्यानंतर ते छान लागते म्हणजे. आणि एका वाटीमध्ये ना थोडीशी जिरेपूड घेतली, थोडंसं पाणीपुरी मसाला आणि थोडासा चाट मसाला मिक्स करून घेतला, ज्याच्यामुळे ना हे पाणीपुरी बनवताना ना थोडं थोडं पुरींमध्ये टाकलं ना तर ते अजून छान टेस्ट येते. होप्स आजचा पाणीपुरीचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.